मौजे बाभुळगाव येथे श्री येडोबा महाराज यात्रेनिमित्त लहाडी पौर्णिमा साजरी. मौजे बाभुळगाव, तालुका सेनगाव येथे श्री येडोबा महाराज यात्रा महोत्सवानिमित्त लहाडी पौर्णिमा तसेच भव्य कुस्त्यांची दंगलीचे आयोजन करण्यात आले आहे. मौजे बाभुळगाव येथे लहाडी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. लहाडी पौर्णिमेनिमित्त भक्तांच्या वतीने पुरणपोळीचा नैवेद्य, श्री येडोबा महाराज यांची महापूजा आरती करून लहाडी पौर्णिमेस सुरुवात केली जाते. मौजे बाभुळगाव येथे पिढ्यानपिढ्यांपासून ही परंपरा चालत आलेली आहे. महाराष्ट्रामधून तसेच अनेक राज्यांमधून श्री येडोबा भक्त मौजे बाभुळगाव येथे येऊन लहाडी पौर्णिमेनिमित्त लहाडीमधून जाऊन मनोकामना पूर्ण झालेल्याचा नवस फेडतात. श्री येडोबा महाराज यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील तसेच महाराष्ट्र अनेक राज्यांमधून भक्तगण नवस फेडून दर्शनासाठी आलेले पाहावयास मिळते. नागेश अप्पा सराफ यांच्या हस्ते कुस्ती आघाड्याचे नारळ फोडून पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कुस्ती दंगलींना सुरुवात होणार आहे. मौजे बाभुळगाव येथे कुस्ती दंगलींच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे समाज कल्याण उपायुक्त दीपक वडकुते पाटील, माजी सरपंच संतोष पाटील बाभुळगावकर, माजी सरपंच केतुल हनवते बाभुळगावकर, समीर भिसे पाटील, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोलीचे रावजीराव वडकुते, माजी सैनिक शामराव वडकुते, बाभुळगावचे सरपंच संतोष कांबळे, बाभुळगाव तंटामुक्ती अध्यक्ष रुस्तमराव शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कुस्त्या दंगलींना सुरुवात होणार आहे. शेनगाव तालुक्यातील बाभुळगाव येथील ऐतिहासिक परंपरा असलेल्या श्री येडोबा महाराज लहाडी पौर्णिमेनिमित्त यात्रेस श्री येडोबा महाराज पूजा आरती नवसी यात्रेच्या परंपरा असलेल्या यात्रेस सुरुवात करण्यात आली. बाभुळगाव यात्रेमध्ये जंगी कुस्त्यांची दंगल ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. बाभुळगाव येथे अकरा फेब्रुवारी रोजी यात्रा महोत्सवास एक दिवसीय नवरात्री नवशी यात्रा व महाआरतीची पूजा करण्यात आली. बाभुळगाव येथे श्री येडोबा महाराज यात्रेनिमित्त कुस्त्यांच्या दंगलींसाठी प्रथम बक्षीस एकतीस हजार रुपये, प्रथम क्रमांकाचे बक्षीस किशोर वडकुते पाटील, बाभुळगावचे सरपंच संतोष कांबळे यांच्या वतीने जाहीर झाले आहे. तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस एकवीस हजार रुपये, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस पंधरा हजार रुपये, चौथ्या क्रमांकाचे बक्षीस अकरा हजार रुपये, तर पाचव्या क्रमांकाचे बक्षीस नऊ हजार रुपये, तसेच सहाव्या क्रमांकाचे बक्षीस सहा हजार रुपये, तर सातव्या क्रमांकाचे बक्षीस पाच हजार रुपये प्रमुख मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे. बाभुळगाव येथे श्री येडोबा महाराज यात्रेनिमित्त कुस्त्यांच्या दंगली पाहण्यासाठी पंचक्रोशीतील प्रेक्षकांची खूप मोठी गर्दी असते. तर पहिलवानांना प्रोत्साहनपर बक्षिसे देऊन लाल मातीच्या कुस्तींमध्ये कुस्त्या खेळण्यासाठी महाराष्ट्रामधून नामवंत पैलवान लाल मातीच्या कुस्त्या खेळासाठी मल्ल श्री येडोबा महाराज यात्रेनिमित्त हजेरी लावतात. यात्रा कमिटी अध्यक्ष दीपक वडकुते, संजय वडकुते, जीवन वडकुते यांनी कुस्ती खेळताना मल्ल्यांनी कढी सवारी डाव खेळू नये असे आवाहन करीत कुस्ती कमिटीचा अंतिम निर्णय मल्ल्यांसाठी असल्याचेही आवाहन जीवन वडकुते यांनी केले आहे. श्री येडोबा महाराज यात्रा शांततेत संपन्न करण्यासाठी मौजे बाभुळगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामस्थ परिश्रम घेऊन कोरगाव पोलिसांचा चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.
अ, ही परंपरा बरेच वर्षापासून आहे इथे आणि अ, लहाडी पौर्णिमा म्हणजे आमच्यासाठी दिवाळीपेक्षा जास्त महत्त्वाचा सण आहे. आम्ही दिवाळीला जरी इथे आलो नाही तरी लहाडी पौर्णिमेला आम्ही इथे येतोच आणि इथे सर्व जाती धर्माचे लोक येतात आणि खूप मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो.
लहाडीचं वैशिष्ट्य काय?
विस्तवातून लोक जातात तरी त्यांच्या पायाला काही विजा होत नाही आणि इथे सर्पदंश वगैरे झाला आणि इथे जर आणलं तर त्याला कुठल्याही प्रकारची विजा होत नाही, कुठलाही बी सर्पदंश झाला तर.
आमच्या पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे आमचं बाभुळगावचं नगरीचं आराध्य दैवत श्री येडोबा महाराज या ठिकाणी बऱ्याच वंश वर्षापासून म्हणजे आम्हाला न कळ कळायच्या अगोदरपासून आमचे आजोबा असतील, वडील असतील यांच्याकडून किंवा परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी असतील यांच्याकडून आम्हाला जी माहिती प्राप्त झाली ही या ठिकाणी येडोबा महाराजाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्यामध्ये एकच साप चावणे हा एक प्रकार आहे. साप चावल्यानंतर आपण प्रथमतः दवाखानाजवळ करतो, परंतु या परिसरातील या गावातील आम्ही सर्वजण या देवावर विश्वास ठेवून या ठिकाणी साप चावलेला व्यक्ती या ठिकाणी आणून बसवतो आणि त्यांची जी देवाच्या नावाने एक अंगारा लावला जातो आणि एक पाणी दिलं जाते, भरपूर पाणी त्यांना पाजल्या जाते. पाणी पाजल्यानंतर तो आपोआप तो विष विष जे आहे ते लघवी वाटे म्हणा किंवा संडास वाटे बाहेर जाते आणि तो देव या ठिकाणी प्रसन्न झाल्यासारखा वाटतो आणि त्याचं ते विष पूर्णतः नाहीसं होऊन माणूस सुखरूप त्या याच्यातून बाहेर येत असतो, संकटातून बाहेर येतो. अशा प्रकारचे दोन वेळा या ठिकाणी सण साजरा केला जातो. एक तर पंचमीला, पंच नागपंचमीला, नागपंचमीचंच आपण असं महादेवाचंच रूप या ठिकाणी येडोबा महाराजाला समजलं जातं आणि त्या नाग महादेवाचं रूप असल्यामुळं काय झालं की सर्वजण नागावर विश्वास ठेवून नागाचं विषय या ठिकाणी केवढाही साप चावला असेल तरी तोही निस्तारण्याचं काम येडोबा महाराज करतं. त्यामुळं दोन वेळास या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो. एक तर नागपंचमीला आणि दुसरं माघ पौर्णिमेला. ज्या ठिकाणी माघ पौर्णिमेला आमच्या इथं सर्वजण लहाडी पौर्णिमा म्हणतो. हा दिवस एक सण उत्सव म्हणून आम्ही साजरा करतो. प्रत्येकाच्या घरी पुरणपोळी, लेकीबाळी जर दिवाळीला नाही आल्या तरी मात्र या सणाला देवाच्या आशीर्वाद घेण्यासाठी नक्कीच आवर्जून या ठिकाणी उपस्थित होतात. आणि या परिसरातील जे कुठलं गाव असेल, ज्यांनी काही या देवाची ख्याती ऐकली असेल ते या देवावर विश्वास ठेवून आजही जी परंपरा आलेली आहे तशीच त्या परंपरेनं वागण्याचा प्रयत्न करतो. आणि या ठिकाणी कुठलाही जातीभेद धर्मभेद बाळ्या बाळगला जात नाही. प्रत्येकाला या लहाडीतून येण्याचा मान सन्मान मिळाला जातो. आणि आमच्या माय मावल्या एक सण एक हे केलं जाते की आपल्याला काहीतरी प्रसन्न झालं पाहिजे.
मूलबाळ असेल, अन्य कुठल्या कुठल्याही संकल्पना असतील किंवा कुठली मागणी असेल देवापुढं मांडायची आणि ती जर वर्षभरात पूर्ण झाली तर तो नवस लहाडीच्या रूपानं फेडला जातो. तोही असा की त्या दिवसाचा पूर्णतः उप उपोषण केला जाते, पुरणपोळीचा नैवेद्य तयार केला जातो. तो नैवेद्य संध्याकाळी सहा वाजता ज्यावेळेस लहाडी सुरू होती, ती लहाडी सुरू झाल्यानंतर त्या त्यामधून ती मायमाऊली पळत येते. आल्यानंतर एकही क्षणाचा कुठलाही त्याला चटकाही न लागता अक्षरशः ती बाहेर आल्यानंतर देवाचं दर्शन घेते आणि सुखरूप आपल्या घरी जाऊन नंतर आपलं जेवण करते आणि आपला नवस फेडल्यासारखा तिला आनंद महसूस होतो आणि देव सदैव तिच्या मागं उभा राहतो.
आमच्या गावामध्ये श्री येडोबा महाराज हे देवस्थान ते वर्षानुवर्षीच आहे आणि हा जे देव देवस्थान आहे हा कोण निर्माण केलं नसून हे आधुनिक युगामधून तयार झालेलं आहे. जे देव आहे ते बाण आहे. आणि दुसरा विषय असा आहे की जे आपल्या मनाची इच्छा असतात त्या पूर्ण होतात. येथं बरेच आमच्या सर्व महाराष्ट्राचे जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये सर्व लोक जे नवस करतात आणि त्याचे नवस हे पूर्ण होतात. आणि येथं जे लहाडीचा कार्यक्रम होतो, या लहाडीच्या कार्यक्रमात जे आहे त्या लहाडीतून गेल्यानंतर एवढ्यामुळे इसूतून जाऊन बी लोकांना इजा होत नाही, विजा होत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. अक्षरशः सर्वात जेवढे जे मोठे ज्या याच्यातले आपल्या याच्यातले लोक आहेत राज्यातले, त्या याच्यातून गेलेले.